Kurduwadi येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राहणाऱ्या दोन भावांच्या बंद घरातून भर दिवसा चोरट्यांनी सुमारे 10 तोळे वजनाचे दागिने, चांदीच्या वस्तू व रोख 25,000 रुपये चोरून नेले. ही घटना शनिवारी दुपारी 3:30 ते सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान घडली. रवींद्र भांबुरे व वीरेंद्र भांबुरे, दोघे राहणार कुर्डवाडी, यांनी कुर्डवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. दोन्ही भावांची घरे शेजारी असून घरासाठी एक दरवाजा आहे. रवींद्र भांबुरे हे कुटुंबियांसह दवाखान्यासाठी पुणे येथे गेले होते. वीरेंद्र भांबुरे यांचे काही अंतरावर टेलरिंगचे दुकान आहे. ते दुकानातून 3 वाजता घरी येऊन जेवण करून कुलूप लावून गेले. 6 वाजता श्री भांबुरे यांनी घरी येऊन कुलूप उघडले असता चोरी झाल्याचे लक्षात आले. फिर्यादीच्या जिन्याचा दरवाजा भिजला असल्याने उघडा राहत होता. या दरम्यान चोरट्यांनी जिन्याच्या दरवाजातून प्रवेश केला. दोन्ही भावांच्या घरातील चोरी केली. यामध्ये वीरेंद्र भांबुरे यांच्या घरातील 3.5 तोळ्याचे गंठन व 50 ग्रॅम चांदीचा कंबरपट्टा चोरीस गेला. रवींद्र यांच्या घरातील सुमारे 6.5 तोळ्याचे गंठन, नेकलेस, अंगठ्या व कानातील सोन्याचा ऐवज, चांदीचे 4 ब्रासलेट, 2 पैंजण, हार व रोख 25,000 रुपये असा दोन्ही मिळून सुमारे 1,92,000 रुपयांचा ऐवज चोरीस गेल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. परिसरातील CCTV footage पोलिसांनी पाहिले. श्वान पथक व ठसे तज्ज्ञ यांना पाचारण करण्यात आले होते. श्वान पथक रस्त्यावरच घुटमळले. अधिक तपास पोलीस करत आहेत.